फलटण येथील सराईत गुन्हेगार असलेल्या दोघांच्या टोळीला तडीपार करण्यात आले आहे. अभिजीत अरुण जाधव वय वर्ष एकवीस, आकाश भाऊसो सावंत वय वर्ष तेवीस, दोघेही राहणार मलटण तालुका फलटण अशी त्यांची नावे आहेत. दोघांच्या टोळीवर फलटण शहर पोलीस ठाण्यात जबरी चोरी, घरफोडी चोरी करणे, विनयभंग करणे असे गुन्हे दाखल आहेत. गुन्हे दाखल झाल्यानंतर फलटण पोलिसांनी वेळोवेळी संशयित दोघांना अटक करून तसेच त्यांच्यावर कारवाई करण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीत कोणताही बदल झाला नाही. या टोळीमधील संशयित हे फलटण तसेच परिसरामध्ये सातत्याने गुन्हे करत होते. त्यांच्यावर कायद्याचा कोणताच धाक न राहिल्यामुळे फलटण तालुका परिसरातील लोकांच्या मोठ्या प्रमाणावर या टोळीचा उपद्रव होत होता. या टोळीवर सर्वसामान्य जनतेमधून कडक कारवाई करण्याची मागणी होत होती. फलटण शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांनी या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे संपूर्ण सातारा जिल्हा तसेच पुणे जिल्ह्यातील बारामती, पुरंदर तालुका, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका हद्दीतून दोन वर्षे तडीपार करण्याबाबतचा प्रस्ताव तयार केला. हा प्रस्ताव हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडे पाठवला. या ठिकाणी सुनावणी झाली असता संशयितांना दोन वर्षासाठी संपूर्ण सातारा जिल्हा तसेच पुणे जिल्ह्यातील बारामती, पुरंदर तालुका, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका हद्दीतून हद्दपार करण्यात आले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.